नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये ना एका महिन्याच्या बेबी गर्लसाठी हातमोजे कसे बनवायचे तेच आपण बघणार आहे. ह्याच्या आधी मी टोपीचा, त्याचबरोबर शूजचा, फ्रॉकचा आणि बेल्टचा तिन्हीचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तुम्ही जर बघितला नसेल तर नक्की बघा. तर चला आज बनवूयात हातमोजे. त्यासाठी मी इथं चार अस्तरचे तुकडे घेतलेत. तुमचं मेन फॅब्रिक जर जाड असेल ना तर अस्तरची गरज नाही, उकडणार नाही बाळाला. जर तुमचं मेन फॅब्रिक चांगलं असेल तर. मी इथं साडीचा कपडा वापरते, त्याच्यामुळे मी इथं अस्तर वापरणार आहे. आता या पूर्ण कपड्याची उंची मी ठेवणार आहे सात इंच आणि रुंदी ठेवणार आहे साडेपाच इंच. तुमचं बेबीगर्लचा हात छोटा असेल तर तुम्ही कमी केलं तरी चालेल आणि हात थोडासा लांब, बोटं लांब असतील ना तर तरी वाढवलं तरी पण चालेल. पण हे साईज आहे ना परफेक्ट आहे, ह्याच्यापेक्षा कमी जास्त करायची गरजच नाही आहे. आता या चारही कपड्यांना असं एकदाच फोल्ड करायचं आणि हा जो खालचा कोपरा ना तिथून एक इंचावरती आपल्याला टिक मार्क करायचा आहे. तुमच्याकडे जर गोलाकार द्यायची पट्टी असेल ना डायरेक्ट ती ठेवायची आणि तिनं गोलाकार देऊन घ्यायचा. आता हे जसंच्या तसं आता आपण हे cutting करूया. टर्न घ्यायचा आहे फक्त पुढच्या साईडला. तर हा असा काही आकार आपला इथं रेडी होईल. आता ह्या चार तुकडे आहेत त्याच्यामुळे आपल्याला मेन फॅब्रिकचे सुद्धा चार तुकडे घ्यायचे आहेत. तुम्ही जर कॉटनचे डेली यूजसाठी बनवणार असाल ना फक्त कॉटनचाच कपडा घ्या, आतला बाहेरचा दोन दोन कपडे वापरायची गरज नाही आहे. आता इथं सरळ भाग आहे ना जो मेन फॅब्रिकचा तो खालच्या साईडला आहे. उलट्या साईडवरती मी इथं अस्तर ठेवलं आहे आणि जो काठाचा पार्ट आहे ना ते मी इथे बोटाच्या साईडला आणणार आहे, त्याच्यामुळे मी तशा प्रकारे इथं कपडा ठेवून घेतला आहे. आणि आता पूर्ण ह्याला ना शिलाई देणार आहे, म्हणजेच की मेन फॅब्रिकसोबत ना आपण हा जो अस्तर आहे ना तो जॉईंट करणार आहे. तुम्ही जर कॉटनच्या कपड्याचं डेली यूजसाठी बनवणार असाल तर सिंगल कपडा वापरायचा आणि मग पटकन तुमचं होऊन जाईल, एवढं काही तामझाम करायची गरज नाही. आता इथं चारही पार्ट मी तर रेडी करून घेतलेत बघा. त्यानंतर आता ह्या चारीचं सुद्धा आपल्याला डब एक फोल्ड करायचा, म्हणजे सिंगल फोल्ड करून इथं शिलाई द्यायची आहे बघा. चारीला आपल्याला जो काही पाठीमागचा जिथे आपण इलॅस्टिक टाकणार आहोत ना त्या साईडने बघा चारही तुकड्याला मी इथं ना सिंगलमध्येच इथं शिलाई देते. जसं जसं व्हिडिओमध्ये दाखवते तसंच करायचं आहे. खूप जास्त सोपी पद्धत आहे आणि हे तुम्ही जन्मलेल्या बाळापासून ते सहा सात महिन्याच्या बाळापर्यंत वापरू शकता. परफेक्ट साईज आहे. आता एक सरळ ठेवायचा, त्याच्यावरती दुसरा उलटा ठेवायचा आणि इकडनं पहिल्यांदा लॉक करायचं. जसं आता ह्याच्या आधीची शिलाई आहे त्या शिलाईवरून आपण पूर्ण टर्नमध्ये आता हे यू शेपमध्ये इथं शिलाई करून घेणार आहे. सगळ्या शेवटीसुद्धा लॉक करायचं. जास्तीचा सगळा कपडा इथं कट करून टाकूया, बाळाला अजिबात टोचायला नको त्याच्यासाठी. आणि त्याच्यानंतर इथं छोटे छोटे आपण कट्स देणार आहोत, जेणेकरून पलटी केलं ना रिंकल्स येणार नाही त्यासाठी. आणि खूप सोपी पद्धत आहे, अगदी पाचच मिनिटांमध्ये हातमोजे तयार होतात. आता आपण हात टाकूया आतमध्ये आणि ह्याला पलटी करून घेऊया, म्हणजे आपली सरळ बाजू बाहेर निघेल.
हाताने बघा इथं मी सगळं व्यवस्थित करून घेते. आपण कट्स दिल्यामुळे कुठेच असं चुन्न येत नाही, अगदी परफेक्ट हा पार्ट रेडी होतो. आता आपल्याला काय करायचं, इलॅस्टिक टाकायचं आहे. आधी आपण एक फोल्ड केलं आहे सगळ्या पार्टला, त्याच्यामुळे आपले जास्त धागे निघत नाही. आता आपल्याला फक्त एकदाच फोल्ड करायचा आणि फोल्ड असा करायचा की आतमध्ये इलॅस्टिक गेलं पाहिजे. अशी पट्टी तयार करायची आपल्याला वरच्या साईडनी, जिथे आपण इलॅस्टिक टाकणार आहोत ना तिथून. हे बघा असं पकडत पकडत, तर मी इथं छोटं पतलं इलॅस्टिक असतं ना पाऊण इंचाचं, ते इलॅस्टिक मी इथं वापरणार आहे. आणि त्याच मार्जिनमध्ये म्हणजे साधारणतः अर्ध्या इंचापेक्षा कमी इतकं मी ठेवून हे पूर्ण सर्कलमध्ये आता इथं शिलाई देऊन घेतली. थोडासा जागा मी इथं ओपन ठेवला आहे, तिथून आपल्याला इलॅस्टिक आतमध्ये टाकायचं आहे तिथे. तर इथे बघा, तर बघू शकता इथं मी इलॅस्टिक घेतलं आहे आणि इलॅस्टिक काय मोजून वगैरे घेतलेलं नाही आहे, डायरेक्ट मी पिन लावणे लावते आणि अंदाजेच लावणार आहे. जर मोजून घेतलं तर साधारणतः दोन इंच किंवा तीन इंच पण खूप झालं. तर आता जिथून आपण ओपन ठेवलं आहे ना तिथून आपण ह्या सर्कलला इलॅस्टिक आतमध्ये घालून घेऊया पूर्ण सर्कलमध्ये, आणि ओपन आहे तिथूनच बाहेरही काढायचं आहे आपल्याला. असं जरा फिरवून फिरवून घ्यायचं, जास्तही कमी इलॅस्टिक वापरायचं नाही, नाहीतर बाळाला रुतेल मनगटाला. थोडंसं लूज राहिलं तरी चालेल, पण निघूनही बाहेर हातमोजा आले नाही पाहिजे. हे बघा असं ओढून घेतलं मी आणि आता हे दोन्ही समोरासमोर ठेवून एक अंदाज, आता आपण बाई आहोत आपल्याला कळतं अंदाजे की बाळाचा हात एवढा बसेल का, तर तेवढं ठेवायचं आहे आणि ते लॉक करायचं आहे. हे बघा असं लॉक करून घ्यायचं. आता इथं मी लॉक करून घेतल्याच्या नंतर आता आपण बघूयात की कसा छान असा आपला हातमोजा इथं रेडी झाला आहे. जिथून ओपन आहे ना तिथं पण शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे मग ते ओपन आपला पार्ट पॅक राहतो आणि किती सुंदर असे हातमोजे रेडी झालेत. तर तुम्हाला कसे वाटले हातमोजाची cutting आणि स्टिचिंग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला असा फुल सेट माझ्याकडून ऑर्डर करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, लवकर लवकर order book करा. चलो बाय.